नमस्कार मित्रांनो, अजित पवार हे नाव राजकारणात नेहमीच गाजत आले आहे आणि सध्या तर हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणात केंद्रस्थानी दिसून येत आहे. त्यांनी आजवर राजकीय अनेक मोठमोठ्या पदांवर कामं केली आहेत. अजित पवार हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री या पदावर कार्यरत आहेत. तर आज आपण अशा हरहुन्नरी अभिनेत्याच्या पत्नीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. मित्रांनो, अजित पवार यांच्या पत्नीचे नाव सुनेत्रा पाटील असे आहे. त्या एक उत्तम राजकीय कार्यकर्त्या व पॉलिटिशियन आहेत. मराठवाड्यातील एका मोठ्या राजकीय कुटुंबात त्यांचा जन्म झाला. अजित पवार व सुनेत्रा पाटील यांचे लग्न 1985मध्ये झाले असून त्यांचे अरेंज मॅरेज आहे. त्यांच्या लग्नाला 37 वर्षे पूर्ण झाली आहेत. सुनेत्रा पवार यांनी नेहमीच अजितदादांना पाठिंबा दिला आहे. अरेंज मॅरेज झाल्यामुळे दोघांचेही प्रेम हे लग्नानंतर बहरले. ते कधीच वेगळे झाले नाहीत. तर सुनेत्रा यांनी कुटुंब व्यवस्थित बांधून ठेवले. इतक्या वर्षाच्या संसारात सुनेत्रा पवार ह्या कायमच अजित पवार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या. कोणतेही दुःख असो, राजकीय संकट असो वा घरातील जबाबदारी असो, सुनेत्रा यांनी कायमच साथ दिली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अजित पवार आणि त्यांच्या पत्नीची ही गोडजोडी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा.